आज आपला मित्र उदय आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आले अद्भुत व्हिडिओ हो, पाहणाऱ्या पाहणारे सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत तर मित्रांनो आता आपण सर्वांनी थमनेल पाहिजे आपण सर्वांनी टायटल वाटले राज्यातील व देशातील सामान्य अन्न उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ सध्याची ही महत्त्वाची अपडेट आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड ठिकाणी कांद्याचा बाजार पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत कांद्याचा प्रचंड बदल आणि हा जो बदल ऑगस्ट महिन्यात होणार आहे त्या बदलामुळे अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव आणि जी वाढ ऑगस्ट महिन्यात होणार आहे ते याच्यामुळे अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो कांद्याचा बाजार जर या महत्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे अतिशय सविस्तर आणि अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना आवडल्यासारखं वाटेल तिथे व्हिडिओला वा लाईक करा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी सर्व व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे नाही समजलं की आपण व्हिडिओला लाईक करतात व्हिडिओला शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं शकतात तर आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून एकच कळकळीच विनंती करू इच्छितो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणूनच माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक केले शेअर केले परंतु चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे येणारा व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी मिळत राहते प्रोत्साहन आणि जर आपण चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल केले तर त्याच्यावर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सध्या तर भगवा मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची सध्याचीही महत्त्वाची अपडेट आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजार व्हा पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजार व्हा आणि जो बदल ऑगस्ट महिन्यात होणार तेव्हा बदलामुळे अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा हा किती वाढणार आणि ऑगस्ट महिन्यात या तेजीमध्ये अखेर कांद्याचा बाजार व कुठून कुठपर्यंत चला तर मग या महत्वाच्या प्रश्नाची आता जाणून घेऊ सविस्तर आणि अचूक उत्तर तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजार व पंधराशे रुपयापासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे आपल्या सर्वांना माहीत आहे की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरातील तेजी अवलंबून आहे सर्वस्वी बांगलादेश होते आपण बघितलं की बांगलादेशनं या ठिकाणी सीमा खुली जरी केली असली बॉर्डर ओपन जरी केली असली तरी आणखीन देखील बांगलादेशनं मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी सुरू केली नाही परंतु सूत्राच्या माहिती अनुसार बांगलादेश ऑगस्ट महिन्यात आपल्या देशातून प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी करताना दिसू शकते आणि याच्यामुळे कुठेतरी असं म्हटलं जात आहे कांद्या तज्ज्ञांच्या मते की या ठिकाणी कांद्याच्या बाजारभात बांगलादेशमुळे ऑगस्ट महिन्यात होऊ शकतो प्रचंड बदल आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी म्हटल्या जात आहे की बांगलादेश ऑगस्ट महिन्यात तब्बल पाच लाख मेट्रिक टन कांदा आयात करताना दिसू शकतो आणि जर बांगलादेशने एवढी कांदा आयात या ठिकाणी आपलं ऑगस्ट महिन्यात करताना दिसले किंवा केली तर कांद्याचा बाजारभाव हा ऑगस्ट महिन्यात रेकॉर्ड तोड तेजी देशांतर्गत बाजारामध्ये दे दाखवताना दिसू शकतो असं आहे जाणकारांचं या ठिकाणी मत आता याचबरोबर बिहारच्या निवडणुकीना डोळ्यासमोर ठेवून ऑगस्ट महिन्यात मोदी सरकारसुद्धा कांद्याचे रेकॉर्ड तोड खरेदी करताना दिसू शकते आणि मोदी सरकारचे रेकॉर्ड तोड कांदा खरेदी जर ऑगस्ट महिन्यात सुरू झाली तर या दोन महत्त्वाच्या कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो या ठिकाणी ऑगस्ट महिन्यात प्रचंड वाढताना दिसू शकतो आणि या वाढीमध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला तीन हजार आने नंतर अनुकूल मदे पासर पार पोहोचताना सुद्धा दिसू शकतो आता प्रश्न उद्भवतो की विक्रीचं कसं करायचं तुम्हाला समजून सांगतो विक्रीचं समीकरण फार सोपं कांद्याचा बाजार व तीन हजाराच्या वर गेला तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्या टप्प्याने कांदा विक्री करा ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा होईल या ठिकाणी फायदा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत छान शेती मित्र जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलने तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला जरूर ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत तर मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयलाड आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ तोपर्यंत कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला आवडता मित्र उदयाळ मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार